नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे की एक रुपयामध्ये सी एस सीमधून सामायिक पीक विमा हा कसा काढायचा. जर ज्यांच्या सातबाऱ्यामध्ये एकापेक्षा जास्त नावं असतील तर अशा व्यक्तींचे सामायिक पीक विमा हा कसा काढायचा याची संपूर्ण माहिती आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर यासोबत जे काही आपण सामायिक पत्र लागत असतो ते कुठून डाउनलोड करायचे, त्यानंतर ते जे सामायिक पत्र आहे ते कशाप्रकारे भरायचे याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला खाजगी ज्यांचे स्वतंत्र क्षेत्र असेल तर स्वतंत्र क्षेत्रासाठी कसा पीक विमा काढायचा याचा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. ज्यांना सामायिक न काढता ज्यांना वैयक्तिक पीक विमा काढायचा असेल तर त्यांना तो व्हिडिओ पाहायचा आहे. ज्यांना सामायिक क्षेत्रासाठी पीक विमा काढायचा आहे त्यांच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर एक रुपयामध्ये पीक विमा काढण्याकरता तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे P M F B Y. लक्षात द्या, इथे तुम्हाला P M F B Y search करायचं आहे. तर मी इथे P M F B Y search करून घेत आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे C S C log in यावर क्लिक करायचं आहे. C S C log in यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुमचा C S C I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा आहे जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तर मी इथे माझा C S C I D आणि पासवर्ड टाकलेला आहे आणि हा कॅप्चा जसा का तसा इथे फिल करून घेत आहे. त्यानंतर सायनिंग यावर क्लिक करायचं आहे. सायनिंग यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काही वेळ प्रतीक्षा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सर्वात आधी तुमचं जे पण स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी इथे जे अंदमान आणि निकोबार आहे तर इथे तुम्हाला तुमचा आधी स्टेट सिलेक्ट करायचा आहे. डायरेक्टली तुम्हाला इथे सर्च करायचं नाही. तर मी इथे माझं स्टेट जे काही असेल ते स्टेट सिलेक्ट करून घेणार आहे. तर सर्वात आधी तुमचं जे पण स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं. ते मी माझं महाराष्ट्र असल्या कारणाने महाराष्ट्र सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे सर्वात हा जो वरचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्यानंतर तुम्हाला इथे अप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. अप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला I F C code yes करायचा आहे आणि तुमचा जो पण बँक बँकचा I F C code असेल, ज्या पण पीक विमा तुम्हाला ज्या बँकमध्ये घ्यायचा असेल ती बँकचा I F C code इथे टाकून घ्यायचा. तर मी इथे I F C code हा टाकून घेत आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे I F C code टाकून घ्यायचा आहे. I F C code टाकल्यानंतर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचा. व्हेरीफाईड यावर क्लिक केल्यानंतर तुमचं ब्रँच जे काही असेल ते येऊन जाईल. त्यानंतर तुमचं सेविंग आहे किंवा करंट अकाउंट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर हा चुकवायचा नाही, व्यवस्थितरित्या इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा तोच अकाउंट नंबर तुम्हाला इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर तोच तुम्हाला इथे अकाउंट नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे अकाउंट नंबर हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो पण अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा फॉर्म जर तुम्ही ऑलरेडी आधीच भरलेला असेल तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तिथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला तुमच्या पासबुकनुसार नाव टाकायचं आहे. जसं तुमच्या पासबुकवर असेल, बँक पासबुकवर, तेच तुम्हाला इथे स्पेलिंग टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. आणि साईडला जो ऑप्शन दिलेला आहे त्यामध्ये तुमच्या बँक आधारनुसार स्पेलिंग टाकायचं आहे. लक्षात द्या, जर तुमचं सेम नसेल तरी चालेल, पण तुमचं बँक पासबुकवर जसे नाव असेल तसेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मी ते माझ्या बँक पासबुकवर जसे नाव आहे तसे टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं बँक पासबुकवर जे स्पेलिंग असेल तेच टाकायचं आहे. त्यानंतर साईडचा जो ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला तुमच्या आधारमध्ये जे स्पेलिंग असेल तेच टाकायचं आहे. त्यामध्ये काही पण खोडतोड करायची नाही. जर तुमचं आधारचं स्पेलिंग आणि आधार नंबर जर मॅच झाला नाही तर तुमचं व्हेरीफाईड होणार नाही. तर एकदा व्यवस्थितरित्या तुम्हाला तुमचा संपूर्ण स्पेलिंग व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. तुम्ही ते स्पेलिंग व्यवस्थितरित्या बघून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं स्पेलिंग जे काही असेल ते व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे, त्यानंतर व्हेरीफाईड करायचा आहे. जर तुमचं आधारचं स्पेलिंग आणि जर व्यवस्थित नसेल तर तुमचा फॉर्म हा व्हेरीफाईड होणार नाही, लक्षात द्या. तर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर हा व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एस ओमध्ये तुमचं फादर्स नेम, त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर जो चालू असेल तो तुमचा परमनंट मोबाईल नंबर असेल तोच टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅटेगरी ही खूप महत्त्वाची आहे, फार्मर कॅटेगरी. तर इथे तुम्हाला जर तुम्ही सामायिक पीक विमा काढत असाल तर तुम्हाला शेअर क्रॉप ही ऑप्शन निवडायचा आहे. लक्षात द्या, इथे ऑनर वगैरे किंवा टेनंट हा ऑप्शन निवडायचा नाही. जर टेनंट ज्यांच्याकडे ज्यांचं भाडे करारनामा असेल त्यांनाच टेनंट हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि शेअर क्रॉप ज्यांचं सामायिक असेल त्यांना शेअर क्रॉप शेअर क्रॉप हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण डिटेल्स, तुमचे ॲड्रेस, जो रेसिडेंटल ॲड्रेस आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर नॉमिनीचं नाव टाकायचं आहे. जो पण नॉमिनी तुम्ही पत्नी, पती किंवा हजबंड जे काही असेल ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे नॉमिनी यावर क्लिक करून इथे तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची जे पण जिथे पण तुमची शेती असेल तो जिल्हा निवडायचा आहे. तर जो पण जिथे पण तुमची शेती असेल तिथे तुम्हाला हा जिल्हा निवडायचा आहे. तर मी ते माझा जो पण शेती आहे तो जिल्हा निवडून घेत आहे.
त्यानंतर जिथे पण तुमची शेती असेल तो तालुका निवडायचा आहे. त्यानंतर जिथे पण तुमची शेती असेल ते रेव्हन्यू डिपार्टमेंट निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं जिथे शेती आहे ते व्हिलेज निवडायचं आहे. इथेसुद्धा व्हिलेज निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मिक्स क्रॉप म्हणजे जर तुमचं एकापेक्षा दोन पिकं असेल तर तुम्हाला इथे मिक्स क्रॉपवर क्लिक करून तुम्हाला जे पण पीक असेल ते ॲड करून घ्यायचं आहे. तर माझं मिक्स क्रॉप नसेल नसल्यामुळे मी ते एकच पीक निवडणार आहे. तर तुम्हाला जे पण पीक घ्यायचं असेल ते ते पीक तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला इथे सोयाबीनसाठी काढणार आहे, त्यामुळे मी सोयाबीन सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर तुम्ही जे पीक पेरावर जे तारीख दिली असेल तीच तारीख तुम्हाला इथे पेरणीची दिनांक टाकायची आहे. जे पण तुमची पेरणीची दिनांक असेल ती व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथेसुद्धा तुम्हाला शेअर क्रॉप ऑप्शन हा निवडायला विसरायचा नाही. इथे ऑनर किंवा इतरस्त कोणताही ऑप्शन निवडायचा नाही. सामायिक क्षेत्रासाठी तुम्हाला इथे शेअर क्रॉप हाच ऑप्शन निवडायचा आहे. जर तुमचं टेनन सर्टिफिकेट म्हणजेच तुमचे जर भाडे करारनामा घेतला असेल तर इथे तुम्हाला टेनन हा ऑप्शन निवडायचा आहे. वरतीसुद्धा टेननचा ऑप्शन निवडायचा आहे. तर ज्यांचं सामायिक असेल त्यांना शेअर क्रॉप हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा सर्वे नंबर, जो पण तुमचा सर्वे नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे सर्वे नंबर हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुमचा जो पण सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाता संख्या टाकायची आहे. तर खाता संख्या तुमच्या जो पण सातबारा असतो त्याच्या जे शेतकऱ्याचं नाव असते त्याच्या समोरील बाजूला त्यांचा खाता संख्या असतो. खाता संख्या टाकल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला नाव येईल. ज्या व्यक्तीचं तुम्ही इथे पीक विमा काढायचा आहे त्याच व्यक्तीचं इथे नाव आलेलं पाहिजे. वरती जे तुम्ही आधार कार्ड किंवा याच्यासाठी दिलेलं आहे तेच नाव तुम्हाला इथे असलं पाहिजे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं जे पण सम इन्शुरन्स असेल ते तुम्हाला रक्कम दाखवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स ही बघून घ्यायचे. त्यानंतर ॲड क्रॉप यावर क्लिक करायचं आहे. ॲड क्रॉप यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला तुमचं सर्व डिटेल्स, त्यांचं नाव वगैरे शो होईल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे पण सम इन्शुरन्स असेल, फार्मर इन्शुरन्स असेल ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे शेअर क्रॉप हा ऑप्शन निवडायचा नाही, निवडायला विसरायचं नाही. ज्यांचं पण सामायिक क्षेत्र असेल त्यांना शेअर क्रॉप हा ऑप्शन दोन्ही जागी निवडायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं पासबुक जिथे पण असेल ते पासबुक, ओरिजिनल पासबुक अपलोड करा. झेरॉक्स वगैरे अपलोड करू नका, कारण तुमचा फॉर्म हा रिवॉर्डमध्ये येऊ शकतो. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा सातबारा अपलोड करायचा आहे. सातबारासुद्धा डिजिटल अपलोड करा किंवा तलाठी यांचा सही शिक्का असलेला सातबारा इथे अपलोड करा. जो साधा सातबारा आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा नाही. अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे अपलोड या बटनवर क्लिक करायला विसरायचं नाही. अशा प्रकारे तुम्हाला पाचचा हा ऑप्शन आलेला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथे एक पिक पेरा अपलोड करायचा आहे. पिक पेराची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे तुम्हाला आधी तुमचा सातबारा अपलोड करून घ्यायचा आहे, डिजिटल सातबारा अपलोड करायचा आहे. तर मी इथे पीक पेराचा जो आहे तो तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तो पिक पेरा तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तो पिक पेरा व्यवस्थितरित्या तुम्हाला भरून घ्यायचा आहे.
तर पिक पेरा भरताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की कमेंट्स करा, त्यावरसुद्धा आपण नक्की व्हिडिओ बनवू. त्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायला विसरायचं नाही. त्यानंतर सामाईक क्षेत्राचा तुम्हाला ते सुद्धा पत्र दिले आहे, सामायिक पत्र, तर ते सामायिक पत्रसुद्धा तुम्हाला भरून घ्यायचे आहे. तर वरती तुम्हाला ज्यांच्या नावाने अर्ज करायचा आहे त्यांचं नाव वगैरे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. आणि जिथे तुम्हाला साईन घ्यायची आहे तर तिथे जे पण शेतकरी असेल तर तिथे तुम्हाला फक्त जे सामायिक क्षेत्रामध्ये शे जे शेतकरी असेल त्यांची साईन घ्यायची आहे. जो अप्लिकंट असेल त्यांची साईन तिथे घ्यायची नाही, त्याची साईन खाली आपला जो ऑप्शन असतो अप्लिकंट सिग्नेचर, अर्जदाराची सही म्हणून, तो तिथे तुम्हाला त्यांची सिग्नेचर घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण सातबारा जे सामायिक क्षेत्राचा हे आहे ते भरून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवून देतो, तर तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा सामायिक क्षेत्राचा जी माहिती आहे ती व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. त्यानंतर अपलोड यावर क्लिक करायचं आहे. अपलोड यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स व्यवस्थितरित्या बघून घ्यायची आहे. जर संपूर्ण डिटेल्स व्यवस्थित असेल तर प्रिव्ह्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. एकदा व्यवस्थितरित्या तुमचा अकाउंट नंबर वगैरे व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. तर इथे वरती संपूर्ण डिटेल्स तुम्हाला दिलेली आहे, तुमचं नाव वगैरे, तुमचा सर्वे नंबर, त्यानंतर तुमचा, तर एकदा व्यवस्थितरित्या तुमचं सात जो सर्वे नंबर आहे वगैरे, खाता संख्या व्यवस्थितरित्या आहे की नाही बघून घ्या. त्यानंतर सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे प्रिव्ह्यू या बटनवर क्लिक करायचं आहे.
तर इथे तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुमची व्यवस्थित त्या बघून घ्यायची आहे. तुमचा जे पण सर्वे नंबर असेल, त्यानंतर तुमचा जो खाता संख्या आहे तो व्यवस्थित असेल तर प्रिव्ह्यू या बटनवर क्लिक करायचा आहे. प्रिव्ह्यू या बटनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण तुमची डिटेल्स शो होईल. तुमचा account number, I F S C code, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचं नाव संपूर्णरित्या व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर मेकअप पेमेंट यावर क्लिक करून घ्यायचं आहे. पेमेंट करताना जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुमचं पेमेंट हे नेक्स्ट दिवशी तुम्हाला मॉर्निंगला करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला पे लेटर यावर क्लिक करून तुमचं पेमेंट हे करून घ्यायचं आहे नेक्स्ट दिवशी. यामध्ये तुम्हाला काही पण प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हा सामाईक पीक विमा हा भरायचा होता. जर सामाईक पीक विमा भरताना जर तुम्हाला काही आणखी प्रॉब्लेम येत असेल तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.